नमस्कार श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारले तरी एक प्रकारे मनात विश्वास निर्माण होतो अशक्य ही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे स्वामींवरील श्रद्धा स्वामींवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यामुळे कोट्यावधी भाविक स्वामींची नियमितपणे सेवा उपासना नामस्मरण पूजा करतात अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारे अनेक भाविकही आहेत परंतु स्वामींची नियमित सेवा करत असाल तर काही गोष्टी अवश्य लक्षात ठेवणे गरजेचे आहे या गोष्टी आचरणात आणल्यास स्वामी पूजा आणि स्वामींची सेवेचे शुभफल अधिक चांगल्या पद्धतीने मिळू शकते अशी मान्यता आहे अनेकदा आपण नेहमीच सेवा उपसना नामस्मरण करत असलो तरी त्याचे फल मिळते की नाही याबाबत मनात शंका निर्माण होते गोष्टी सकारात्मकता घडत नाही असे वाटू लागते अशा गोष्टी सातत्याने घडू लागल्या की नकारात्मकता निर्माण होऊ लागते मात्र असं घडत असेल तर स्वामींवरील विश्वास कायम ठेवावा असाही थल सल्ला दिला जातो आपण जे करतो ते अधिक प्रामाणिकपणे करावे असे सांगितले जाते तसेच आपल्याकडून काही चुको चूक होत नाही ना, ना याबाबत चिंतन करून स्वामी सेवा सुरू ठेवावी असेही म्हटले जाते नेमके काय करावे स्वामी सेवा करत असाल तर तुमच्या पद्धतीने ती सुरू ठेवावी स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ ठरवून घ्यावी धावपळीमुळे सकाळी शक्य होत नसेल तरी तिने सांजेला दिवे लागण्याची वेळ ठरवावी आणि त्यात वेळेला दररोज नियमितपणे स्वामी सेवा करावी एकदा वेळेच्या मनात संकल्प केला की काही झाले तरी वेळ चुकवू नये त्यावेळेस स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवावा देवासमोर दिवा लावावा स्वामींना दिवा अर्पण करावा त्यावर धू त्यानंतर धूप किंवा अगरबत्ती दाखवावी शक्य असेल तर गोडाचे काही निवेद्य म्हणूनही ठेवावे अगदी दूध किंवा साखर ठेवली तरी चालू शकेल त्यानंतर स्वामींची मानसपूजा करावी तसेच स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणावा तसेच किमान एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा एकापेक्षा अधिक माळ उत्तम परंतु यथाशक्ती जप नामस्मरण करावे शक्य त्या तितकं काळापर्यंत ही सेवा सुरू ठेवावी शक्यतो ही सेवा खंडपणे करावी खंड पडू नये काही अपरिय कारणास्थ सेवेत खंड पडलास स्वामी समर्थांच्या मनापासून क्षमा याचना करावी तसेच पुन्हा संकल्प करून सेवा सुरू करावी सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींवर दृढ विश्वास ठेवावा ही सेवा करताना निष्कर्ष मनाने करावे कोणतीही किंतू मनात ठेवू नये माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ